स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी विशाल 22. आणि आज आपण चाललो आहे Virar ला Jivdani mata darshan, म्हणजे Jivdani mata मंदिरला. आजची तारीख 24 तारीख आहे आणि आजचा थोडा स्पेशल दिवस आहे म्हणून आपण चाललो आहे फिरायला तिकडं. तर आता मी आहे मानसरोवर स्टेशनला. मानसरोवर स्टेशनवरून काहीतरी 7:45ची ट्रेन आहे जी डायरेक्ट गोरेगाव आहे. तर इथून आपण डायरेक्ट हार्बर लाईनने जायचं आहे बँड्राला, म्हणजे वडाला बांद्रा पकडायची डायरेक्ट, म्हणजे गोरेगाव पनवेलवरून. आणि गोरेगाववरून म्हणजे गोरेगावला नाही उतरायचं, अंधेरीला उतरून डायरेक्ट मग Virar पकडायची, फास्ट किंवा स्लो, किंवा गोरेगावला उतरून पण गोरेगावला उतरल्यावर गर्दी भेटेल म्हणून अंधेरीला उतरूया. अंधेरीला लोकल चालूच असतात म्हणजे, तर त्यानेच जाऊया आणि बघूया आजचा दिवस कसा जातो आहे. तर वाजलेत 7:30, तिकीट काढलं आहे इथून. तर पनवेल आहे या साईडला जाऊ, ठीक आहे. तर चला भेटतो. आणि जे काय जे जे आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं आपल्या आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाकी काय नाही, चला भेटतो. आलो आहे आता आम्ही जीवदानीला. Jivdani mata मंदिर आहे, खालीच आलो आहे. एक वाजलेत 10:30, 8ला ट्रेन पकडलेली हार्बर, ते 10:30ला पोचवलं, म्हणजे अंधेरीला गोरेगावला उतरून परत Virar पकडली आणि आलो आता खाली. आता जाऊया आपण, थोडंसं ओटी घेऊया. एक ओटी घ्यायचा कार्यक्रम चालू आहे. काय झालं?
माझं किती झालंय?
घे ना, कितीला आहे? घेऊया ना. तर चला ओटी घेतली आणि चप्पल पण काढली. नाश्ता करणार होतो पण बोललो डायरेक्ट जाऊया, पहिले दर्शन घेऊया देवीचं आणि मग नाश्ता करू. आणि ॲक्च्युली यांच्या ट्रस्टचं पण वाटतं जेवण आहे, म्हणजे नाश्ता असतो. तर बाहेर ऑइली खाण्यापेक्षा डायरेक्ट इथंच खाऊ ना, शेवटी इथं पण पैसे द्यायचे तिथं पण द्यायचेच आहेत, पण हेल्दी हेल्दी खाऊया. पूर्ण लाईन बघा ही सगळी. आता रोपवेने I think गेलं तर 250 रुपये येऊन जाऊन एकाचं सिंगल तिकीट आहे, 250 रुपये रोपवेने. आणि इथे काहीतरी आहे,
अवतरित हो चुके हो। हाँ भैया, ये संपूर्ण सत्य है। अब जल्दी ही ये कलयुगी संसार एक सुंदर सुखमय संसार में परिवर्तन होने वाला है, जिससे स्वर्ग व पैराडाइज कहा जाता है।
आपली लाईन कुठली आहे? चल, इथं काहीतरी हा सीन आहे, थांबवतात पण नाही, आपल्याला पहिले मेन दर्शनाला जायचं आहे, कारण की गर्दी नाही वाटत आहे म्हणून.
परमात्मा स्वयं हमें राजयोग सिखाकर आध्यात्मिक गुणों व शक्तियों से सजा रहे हैं।
10:30 वाजलेत पण गर्दी व्हायच्या अगोदर दर्शन घेऊया आपण. हा एंट्रन्स आहे
इसीलिए आप भी अपने जीवन को इन अलौकिक खजानों से भरपूर करें।
Jivdani mata. आता चढलोय, स्टार्टिंग केली चढते, एक 20-30च सीड्या झाल्या असतील. आणि ते बघा एकदम सीधा आहे, अशी सीधा खडी चढाण आहे, पण <laughs> मध्ये मध्ये स्टॉप आहेत, म्हणजे थांबून तुम्ही हे करू शकता, रेस्ट घेऊन परत जाऊ शकता. जातात लोक, गर्दी तर वाटत नाही एवढी, म्हणून सॅटर्डेला आलोय. आत्ताशी 150 पायऱ्या झाल्या. येणारी लोक सटासट सटासट उतरतात, जाणाऱ्यांचा जरा हाय दम लागतोय. तर चाललो, चढतो पटपट पटपट आणि मग भेटतो तुम्हाला. ठीक आहे, बाय. हे बघा काय चढशील ना, का रोपवेने जायचंय? झालं जवळजवळ आल्यात जमाय, एक 15 मिनटं लागतात. तर चला भेटतो वरती जाऊन, ठीक आहे, बाय. आत्ताशी फक्त 400 पायऱ्या झाल्यात, 400 450. आणि पहिला स्टॉप आलाय, पाणी प्यायचा पहिला स्टॉप, हॉल्ट, पहिला हॉल्ट. आता बघूया अजून किती वरती आहे. एवढ्या नसेल वाटतं, कारण की इथून मंदिर दिसतंय, झाडं आहेत पण दिसतंय. तर जाऊया,
असंच बोलून बोलून.
पहिला हॉल्ट आहे, पाणी पिऊया आणि लगेच जाऊया, कारण की थांबलो तर मग थांबलोच. चला आता झाल्यात आपल्या 800 पायऱ्या, म्हणजे अजून 1000-1200 पायऱ्या आहेत वाटतं टोटल. हे बघा नवस आहे कोणचा तरी, एक कापूर टाकणार, एक आग लावणार, कापूर टाकणार, आग लावणार. फक्त 10 ते 12 मिनिटात 800 पायऱ्या झाल्यात. आणि हे बघ, हेच निघालं 800 पायऱ्या चढून. अजून तो वरती काउंटिंग आहे 800 प्लस.
आणि सीडी खडी चढाण आहे ना, त्याच्यामुळे थोडा जास्त दम लागतोय. जर मध्ये मध्ये हॉल्ट असते ना थोडं चढून आहेत तसे, पण एवढे नाहीत, सीधी चढाण आहे ना, म्हणून मी थांबतो आता हिच्यासाठी, नाही तर परत राडा होईल. ठीक आहे, तर तुम्ही आलात तर सकाळी जा, सकाळी गर्दी पण नसते आणि ऊन नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त त्रास नाही होणार यायचा. तर मी थांबतो हिच्यासाठी आता. चला तो दोस्तो, झालेत आता 1100 पायऱ्या जवळजवळ. इथं 940 होत्या आणि हॉल्ट नंबर आहे आमचा तिसरा, म्हणजे दोनच हॉल्ट झालेत. सटासट चढलो, मानलं पाहिजे, एवढं फास्ट चढलो ना, कारण की एकदा तुम्ही थांबलात ना मग परत उठायचं मन नाही करत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त 2 ते 3च हॉल्ट घ्या. टार्गेट ठेवा की 400-400 पायऱ्या एका हॉल्टमध्ये कंप्लीट करा. ठीक आहे. आणि इथून आता एकदम टाईल्सवाल्या पायऱ्यात, म्हणजे एवढं काय नाही. हे बघा, असा सपाट असला ना का काय वाटत नाही. आणि खालून याईपर्यंत पूर्ण सगळीकडं वरती, जर तुम्हाला खाली ओटी नसेल घ्यायची ना तर वरती पण ओटी तुम्हाला भेटेल, पाणी बॉटल भेटेल, सगळं भेटेल इथं. फक्त वरचा आणि खालचा रेट काहीतरी अलग अलग असेल, फरक तेवढाच आहे फक्त, बस, बाकी काय नाही. हे बारीक बारीक पोरं येतात म्हणजे ठीक आहे, लोकं येतात, काय काय लोकं 2-2 3-3 दिवसांनी पण येतात. आता एक रस्त्यात भेटलेला तो बोलायला का मी दर म्हणजे मंगळवारी, नंतर गुरुवारी, शनिवारी असं येतं बोलतो. आता हे बघा, हा आला I think main entrance आहे हा. पंख्याची पण सोय आहे, माहिती आहे काय? हा, भाविकांसाठी पंखा पण आहे. तर भेटूया, जाऊया जीवदानी आईचं दर्शन घेऊया पटपट. चालेल. आणि I think काहीतरी 1200 पायऱ्या आहेत. किती झाल्या? 1140 पायऱ्या झाल्यात आत्ताशी. म्हणजे दर 10-10 पायऱ्यानंतर त्यांनी पेंटने लिहून ठेवले किती पायऱ्या आहेत ते. म्हणजे जवळजवळ 1200 पायऱ्या आहेत, 1200 समथिंग पायऱ्या असतील. त्याच्यानंतर डायरेक्ट मेन एंट्रन्स महाद्वार. तर चाललो, फोन पकडायला पण एवढा जड वाटतोय नाही हो वरती. आणि हा बघा Virar.
एवढूसं दिसतंय बिल्डिंग इथून, वरतून अजूनच भारी असं, वरतून पण दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला भेटतो, बाय बाय. टोटल 1280 पायऱ्या चढून नंतर मग हे रेलिंग लागतात. आणि सेम एकवीरा आईसारखंच आहे इथे पण, म्हणजे प्रत्येक मंदिरात तसंच आहे आता, कारण की गर्दी वाढली की मग असंच जावं लागतं. बघा ही मेन एंट्री आली I think वाटतं, मेन एंट्री. आणि इथून सिंगल लाईन सगळी. चला, जीवदानी माते की जय. जो तो येतोय तो टांग घंटा वाजूनच चाललाय पुढे, त्याशिवाय जातच नाही बघा. चला जाऊया वरती. मजा आली पण अशी पाहिजेच म्हणून जवळजवळ सगळ्या देवी, एकवीरा आई, सप्तशृंगी, वणीची, Jivdani mata, परत I think महालक्ष्मीला एवढं नाही, पण जेवढ्या जेवढ्या देव्या आहेत त्यांनी काहीतरी कारण आहे त्याच्यामुळेच वरती आपलं शक्तिपीठ ठेवलेलं आहे. तर मेन एंट्रन्सला आलो आहे, चाललो आता. लाईन नाही हे बघा, आयुष्यभर काहीच लाईन नाही, काहीच लाईन नाही. तर तिथं फोन अलाउड नसेल वाटतं I think, तर ठेवतो असेल तर. तर झालं आता जीवदानी मातेचं दर्शन. हे बघा इथे मागच आहे, म्हणजे फोन अलाउड नाही तिथे, त्याच्यामुळं काय काढलं नाही. तर आता चाललो आता, आता डायरेक्ट खाली. खाली उतरायला गर्दी नव्हती आज एवढी, म्हणून दर्शन लगेच झालं. तर बसलो तर बसूया आपण पण, नाहीतर मग डायरेक्ट खाली. ठीक आहे, चल बाय. हा इथला परिसर आहे, 12ची आरती आहे. पण हे बघ इथं पण पैसे चिटकवतात. होय, 12ची आरती आहे, पण जर नाश्ता करून आरती करायची असली तर थांबू, नाहीतर मग जाऊ, कारण की पुढचा पण एक प्लॅन आहे, जर झाला तर तिथं पण जायचं आहे. तर तिथं पण इथं पण पैसे चिटकवायचे. सगळ्या देवस्थानला हे असं काय आहे की मला काही समजत नाही की पैसे चिटकवायचे आणि पैसे <laughs> चिटकले तर म्हणजे आपली इच्छा काय असेल ती मनाने मागायची आणि पैसे चिटकवायचे, चिटकले तर आपली इच्छा पूर्ण होणार किंवा समथिंग असं काय मित आहे. तर इथून नजारा बघा, दाखवतो तुम्हाला. एवढ्या वरती आलोय ना जीवदानीला, हे बघा.
ही बघा, तोंड दिसलं पातळ बघा, पाय बघा, ते छोटस बघा दिसतंय बघा बारीक. असं बघा, तिकडे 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 चालले पुढे सगळे गेले. ते दिसणार नाही तुम्हाला, मला दिसतंय.
एवढा वरती आलो आहे,
ओय भाई, मला फोन जाईल, भेटणार नाही परत.
भेटेल रे इथून उतरून. माझ्या फोनचं स्टोरेज जास्त संपलं आहे म्हणून काय
दे ना तुझा फोन.
एकटून काहीतरी 1280 पायऱ्या आहेत आणि 5 मिनटात झाले, 5 मिनटं पण नाही लागले, लगेच दर्शन. दर्शनाला एवढी गर्दी होती, व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर यायचं असेल ना, ॲक्च्युली इथं बोलतात की सॅटर्डेला यायचं, तुम्हाला कधी पण यायचं असेल ना, ऑफ डे वीकडे कधीही या, गर्दी दिसणार. फक्त सॅटर्डेला या, गर्दी नसणार तुम्हाला एवढी. लोकं आहेत पण चालूच आहे ना लाईन, त्याच्यामुळे तुम्हाला एका जागेवर थांबलेली गर्दी दिसणार नाही. तर आता चाललो आहे, उतरतो आहे. जेवढ्या पायऱ्या चढलो आहे 1280, तेवढ्या परत उतरायच्या. उतरताना काय वाटत नाही. आणि खाली काहीतरी नाश्ता आहे तो करूया, कारण की सकाळपासून नाश्ता नाही केला. वाजले आता 11:30ला. मस्त झालं दर्शन, एका तासात चढून दर्शन घेऊन आणि निघालो पण आम्ही. 10:30ला उतरलेलो Virar स्टेशनला आणि तिथून ऑटो केली. 20 रुपयाने ऑटो, शेअरिंग ऑटो आहे, 20 रुपये घेतात पर सीट. आणि तिकडून येऊन पण लगेच एका तासात अजून वाजले 11:30च. हे बघा, एका तासामध्ये वरती चढून दर्शन घेऊन चाललोय पण. चला भेटतो आता पुढं. आईस्क्रीम खाणार का? मग नाश्ता करू ना पहिले आधी. चल काय बोलतेस? हां <laughs> चाललो आता, झालं दर्शन बिर्शन. खाली 1200 उतरलेलो तर 1200चं परत खाली उतरतोय, पण पायांनी दिलाय जवाब. पाय असे लुडलुड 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 झाले सगळे. चढताना जेवढं काय वाटलं नव्हतं ना तेवढं उतरताना प्रॉब्लेम आहे. बस बाकी काय नाही. आता चाललो इकडून डायरेक्ट आता जायचं आहे बाबुलनाथला. तर बघू जर जमलं तर बाबुलनाथ मंदिरला पण जायचं आहे, तो पण मंदिर करू एक. आणि
चाललोय ना आपण?
बघू आता कसं काय होतं. थोडा नाश्ता करू आधी. सकाळ सकाळी आईस्क्रीम येतं, 9 वाजताच लोक आईस्क्रीम खात होते. म्हणजे आम्ही आलो लेट, पण आईस्क्रीम जाता जाता. बाकी तुम्हाला जर हे घ्यायचं असेल ना तर खालून नका घेऊ, वरतूनच घ्या. कारण की खालून एवढं जड आणण्यापेक्षा डायरेक्ट वरतून घेतलं ना तरी वरती पण दुकानं आहेतच. ठीक आहे, बाकी जाताना तुम्हाला हे भेटलच. काय काय आहे, काकडी आहे, आंबा आहे, परत ते स्टार फ्रूट आहे, अजून खूप काय काय आहे. वरती पण होतं, पण आधी पहिले नाश्ता करूया. बाकी घेतलं आहे आणि इथेच आपला एंड करूया व्लॉगचा. जर बाबुलनाथला गेलो तर ॲड करेन, नाहीतर इथेच व्लॉगचा एंड करतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला काय काय बघायला आवडेल ते कमेंटमध्ये करा ना. आपला कसा डेलीचा रुटीन नाही, इकडं तिकडं आपलं काम असतं, त्याच्यामुळे जेव्हा बाहेर फिरायला किंवा कुठे काय जातो तेव्हा आपण एक फ्युचर आठवणी म्हणून व्लॉग करतोय. बाकी आपल्याला असं काय हे नाही की आपण व्लॉगर व्हायचं आहे म्हणून. कधी पुढच्या 10-15 वर्षात जर हे व्हिडिओ यूट्यूबवर बघू तेव्हा आपल्याला म्हणजे आठवण राहील, एन्जॉय येईल, तेव्हा क्षण आपण परत याद करू, म्हणून थोड्याशा आठवणी बस, बाकी काय नाही. बाकी चला भेटतो आता पुढच्या व्लॉगला. ठीक आहे, चला बाय बाय.